तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही स्वतःच्या शरीराच्या काही संकेतांकडे पाहून अंदाज लागू शकता की कि तुम्ही किती वर्षे अजून जगू शकता हो काही असे संकेत असतात जे दाखवतात की कि तुमच्याकडे किती वेळ उरलेला आहे आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे बरेच लोक हे संकेत दुर्लक्षित करतात जोपर्यंत खूप उशीर होत नाही खूप लोकांना वाटतं की दीर्घायुष्य फक्त नशिबावर किंवा जनुकीयतेवर अवलंबून असते पण सायन्सने सिद्ध केलं आहे की हे खरं नाही काही स्पष्ट संकेत असतात जे दाखवतात की तुमचं आरोग्य मजबूत आहे किंवा मग तुमचं शरीर शांतपणे अलार्म देत आहे की काहीतरी बरोबर नाही चाललं सर्वात रंजक गोष्ट तुम्ही आताच हे सगळं सुधारू शकता आणि तुमच्या आयुष्याची वर्ष वाढवू शकता तेही ऊर्जा आत्मनिर्भरता आणि मानसिक स्पष्टतेसह जर तुमचं वय पासष्ट वर्ष किंवा त्याहून जास्त असेल तर लक्ष द्या कारण जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुमचं आयुष्य बदलू शकतं कदाचित तुम्हाला याची जाणीव नसेल पण तुमचं शरीर आधीच तुम्हाला संकेत देत आहे आणि जेव्हा तुम्ही हे संकेत ओळखाल तेव्हा सगळं समजायला लागेल चला पहिल्या संकेताकडे जाऊया जर एखादी साधी सवय तुमचं वय आणि आरोग्याचा अंदाज लावू शकते तर ती आहे चालण्याची पद्धत तुमच्या चालण्याच्या गतीवरून केवळ तुमची सक्रियता समजत नाही तर ती तुमच्या स्नायूंची ताकद हृदयाचं आरोग्य आणि मेंदूच्या कार्यक्षमतेचाही एक खरा निर्देशक असतो वैज्ञानिक संशोधनातून असं समोर आलं आहे की जे वयोवृद्ध लोक जलद गतीने चालतात ते सामान्यतः अधिक वर्ष जगतात याचा अर्थ असा नाही की तुम्हाला धावावं लागेल किंवा स्वतःला जास्त थकवावं लागेल पण याचा अर्थ हा आहे की तुम्ही संथ सुस्त चाल टाळली पाहिजे जेव्हा तुम्ही आत्मविश्वास आणि ऊर्जा यांसार चालता तेव्हा हे दर्शवतं की तुमचं हृदय मजबूत आहे तुमचे स्नायू सक्रिय आहेत आणि तुमचा मेंदू बाह्य जगाशी चांगलं जुळवून घेत आहे विचार करा काय तुम्ही अजूनही पूर्वीसारखे वेगाने चालता की तुमची चाल संथ झाली आहे जर तुम्हाला वाटत असेल की तुमची गती कमी होत आहे तर ही एक चेतावणी संकेत असू शकतो पण चांगली बातमी ही आहे की तुम्ही सुधारू शकता दैनिक जीवनातील छोट्या सवयी मोठा बदल घडवू शकतात जेव्हा शक्य असेल थोडं वेगाने चालण्याचा प्रयत्न करा तुमचा कणा सरळ ठेवा आणि घरात चालताना फर्निचर किंवा रेलिंगचा आधार कमी घ्या जर शक्य असेल तर बाहेर फेरफटका मारा हे केवळ तुमचं शारीरिक आरोग्यच नव्हे तर मानसिक आरोग्यासाठीही फायदेशीर असेल चालण्याची गती तुमच्या प्रतीक आहे जर तुम्हाला दीर्घायुष्य असेल तर याकडे लक्ष आवश्यक आहे पण शरीराचा एक आणखी संकेत आहे जो तुमच्या आरोग्याबद्दल खूप काही सांगतो आणि तो, तो तुमच्या हातात लपलेला आहे आता तुमच्या हातांकडे पहा विशेषत या गोष्टीकडे लक्ष द्या की तुम्ही वस्तू कशा पकडता काय तुमची पाकं मजबूत आहे की तुम्हाला वाटतं की पूर्वीच्या तुलनेत तुमची पाकं कमकुवत झाली आहे तुमच्या तळहाताची पाकं तुमच्या आरोग्याबद्दल खूप काही सांगते मजबूत पकड याचा अर्थ फक्त एवढाच नाही की तुमचे स्नायू बलवान आहेत तर हेही दर्शवतं की तुमचं नर्वस सिस्टीम व्यवस्थित काम करत आहे तुमचं रक्ताभिसरण चांगलं आहे आणि तुमच्या शरीरात अजूनही भरपूर ताकद आहे सायन्सने हे सिद्ध केलं आहे की ज्या पुरुष आणि महिलांची हातांची पाकं मजबूत असते ते सामान्यतः जास्त वर्ष जगतात आणि त्यांना हृदयरोग किंवा न्युरोलॉजिकल समस्यांचा धोका कमी असतो आता विचार करा जेव्हा तुम्ही ग्लास पकडता एखादं झाकण उघडता किंवा कोणाशी करता तेव्हा तुम्हाला जाणवतं का की तुमची पाकं कमजोर होत चालली आहे तुम्हाला जडवस्तू उचलण्यात पूर्वीपेक्षा जास्त अडचण येत आहे का हा बदल अचानक होत नाही हळूहळू जर आपण लक्ष दिलं नाही तर हात आणि हाताचे स्नायू कमजोर होऊ लागतात आणि हा स्पष्ट संकेत आहे की शरीराची ताकद कमी होत आहे पण जे कोणी सांगत नाही ते म्हणजे तुम्ही हे परत मिळवू शकता जसं चालण्यामुळे पायांचे स्नायू मजबूत होतात तसंच लहान लहान व्यायामांनी हात आणि बाजूंची ताकदही परत मिळू शकते तुम्हाला जिम मध्ये जाण्याची गरज नाही फक्त ही सोपी सवय अंगीकारा दिवसभरात काही वेळा एक रबर बॉल दाबण्याचा प्रयत्न करा ओले कपडे जोरात पिळा थोडं जड सामान उचलण्याचा सराव करा हे छोटे छोटे पावलं हळूहळू तुमच्या हातांची ताकद परत आणतील आणि तुम्हाला पुन्हा तुमचे रोजचे कामे सहज आणि आत्मविश्वासाने करण्यास मदत करतील कमजोर ही केवळ वय वाढण्याचं संकेत नाही तर ती तुमच्या शरीराच्या ताकदीबाबत इशारा आहे आणि जर तुम्हाला दीर्घकाळ आत्मनिर्भर राहायचं असेल तर हे दुर्लक्ष करून चालणार नाही आता केवळ हातांची ताकद नव्हे एक आणखी शारीरिक क्षमता आहे जी तुमच्या आरोग्य आणि दीर्घायुष्याबद्दल खूप काही सांगते आणि याचा वजन उचलण्याशी काहीही संबंध नाही आता एक छोटासी चाचणी करा सरळ उभं राहा आणि एक पाय वर करून किमान दहा सेकंद पर्यंत समतोल प्रयत्न करा। तुम ही करू शकलात कि शरीर हलायला लागलं आणि तुम्हाला लगेच दुसरा पाय जमिनीवर ठेवावा लागला ही सोपी चाचणी तुमच्या आरोग्याबद्दल आणि संभाव्य आयुष्यमानाबद्दल खूप काही सांगू शकते समतोल म्हणजे फक्त चांगली मुद्रा किंवा पायांची ताकद नव्हे यात तुमचा मेंदू स्नायू आणि नर्वस सिस्टीम सर्व सहभागी असतात जर तुमचा समतोल बिघडत असेल तर हे याचा संकेत असू शकत की तुमच्या स्नायूंची ताकद आणि समन्वय कमी होत आहे आणि हीच ती कारण आहे की ज्यामुळे वयोवृद्धांना पडण्याचा धोका अधिक असतो आणि एक अशी गोष्ट जी फार थोड्या लोकांना माहीत आहे पडणं पासष्ट वर्षांनंतर सर्वात धोकादायक समस्यांपैकी एक आहे एक छोटीशी ठेच देखील हाड तुटण्यासारख्या गंभीर इजा होण्याचं कारण बनू शकते आणि वय वाढल्यावर पुनर्प्राप्ती कठीण होऊन बसते अनेक वृद्ध लोक जे पडल्यानंतर जखमी होतात ते आपली पूर्वीसारखी चाल लय आणि आत्मनिर्भरता गमावून बसतात पण चांगली बातमी ही आहे की तुम्ही तुमचं बॅलन्स सुधारू शकता जरी सध्या तुम्हाला त्रास जाणवत असेल तरी तुमचं बॅलन्स चांगलं करण्यासाठी फक्त थोड्याशा सरावाची गरज आहे ब्रश करताना एका पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करा खुर्चीवरून हातांची मदत न घेता उठण्याचा प्रयत्न करा खरं रहस्य हे आहे की वय वाढणं टाळणं नाही तर वय वाढण्याच्या प्रक्रियेसाठी स्वतःचं शरीर मजबूत करणं महत्वाचं आहे जितकं तुमचं बॅलन्स चांगलं असेल तितका पडण्याचा धोका कमी असेल आणि तुमचं आयुष्य तितकंच लांब आणि आत्मनिर्भर राहील पण एक आणखी गोष्ट आहे जी तुमच्या लाईफ एक्सपेक्टन्सीवर थेट परिणाम करते आणि ती प्रत्येक रात्री घडते जेव्हा तुम्ही झोपता आता जरा विचार करा काल रात्री तुमची झोप कशी होती काय तुम्ही व्यवस्थित झोपू शकलात की वारंवार पालथं झोपत होता मध्यरात्री उठत होता आणि सकाळी उठूनही असं वाटलं की झोप पूर्ण झालीच नाही तुमच्या झोपेची गुणवत्ता तुमच्या आरोग्य आणि दीर्घायुष्याचं एक अत्यंत महत्त्वाचं लक्षण आहे चांगली झोप फक्त आरामासाठी नसते ती वेळ असते जेव्हा तुमचं शरीर स्वतःची दुरुस्ती करतं स्मरणशक्ती बळकट होते आणि तुमचं इम्युनिटी सिस्टीम चांगली होते खूप लोक झोपेशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करतात असं वाटून की वाढत्या वयात मी झोप न लागणं सामान्य आहे पण सत्य हे आहे कि जोपे मुणे आणी की सतत खराब झोपेमुळे हृदयरोग उच्च रक्तदाब मधुमेह आणि इथपर्यंत की मानसिक क्षमतेत घट होण्याचा धोका वाढतो जर तुम्ही दररोज सकाळी थकलेले उठता किंवा तुमची झोप ताजेपणाचा अनुभव देत नाही तर तुमचं शरीर तुम्हाला इशारा देत आहे की काहीतरी चुकत आहे हे अनेक कारणांमुळे होऊ शकत जसं की चुकीचं खानपान तणाव अस्वस्थ करणाऱ्या वातावरणाचा परिणाम किंवा श्वासाशी संबंधित अडचणी जसं की स्लीप एपनिया पण हे सुधारण्यासाठी काय करावं सर्वप्रथम तुमच्या दिनचरेकडे लक्ष द्या तुमच्या शरीराला नियमित झोपण्याचा आणि उठण्याचा वेळ हवा असतो जर तुमचं शेड्यूल दररोज बदलत असेल तर बॉडीचा नैसर्गिक घड्याळ विस्कळीत होतो आणि यामुळे दिवसभर सुस्ती जाणवत राहते दुसरी महत्वाची गोष्ट झोपण्याआधी मोबाईल टी व्ही किंवा लॅपटॉपसारख्या जगमगत्या स्क्रीनपासून दूर राहा यांचा प्रकाश तुमच्या मेंदूला असं वाटायला लावतो की अजून दिवस आहे आणि त्यामुळे गात झोप घेणं कठीण होतं याव्यतिरिक्त झोपण्याआधी तुमच्या मनस्थितीवर लक्ष द्या जर झोपताना डोक्यात खूप चिंतेचे विचार चालू असतील तर शरीर पूर्णपणे रिलॅक्स होऊ शकत नाही गर्भश्वास घेण्याचा सराव सौम्य स्ट्रेचिंग व्यायाम किंवा रिलॅक्सिंग म्युझिक ऐकल्याने मेंदू शांत होतो आणि झोप लवकर लागते एक शांत आणि अंधारलेलं वातावरण देखील झोपेसाठी अत्यंत आवश्यक असतं तुमचा मेंदू तेव्हाच पूर्णपणे विश्रांती घेऊ शकेल जेव्हा त्याला हे संकेत मिळतील की आता विश्रांतीची वेळ आहे झोप ही तुमच्या आरोग्याचा पाया आहे जितकी चांगली तुमची झोप असेल तुमचं शरीर आणि मेंदू निरोगी राहतील आणि जेव्हा गोष्ट येते आरोग्य टिकवण्याची तेव्हा एक आणखी गोष्ट आहे जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते आणि ती आहे तुमची भूक तुम्हाला योग्य वेळी भूक लागते का की तुम्हाला असं वाटतं की तुम्ही पूर्वीच्या तुलनेत कमी खात आहात आणि खाण्यात फारसा रस उरलेला नाही भूक ही, ही तुमच्या आरोग्याचं एक महत्वाचं लक्षण आहे जर तुमचं शरीर व्यवस्थित काम करत असेल तर त्याला योग्य वेळी अन्नाची गरज वाटते जेणेकरून पोषण मिळत राहील आणि आवश्यक ऊर्जा टिकून राहील पण जर भूक अचानक कमी झाली तर हे एखाद्या गंभीर समस्येचं लक्षण असू शकतं अनेक वृद्ध लोक खाण्यात रस न उरल्याची तक्रार करतात हे त्यांच्या इच्छेने होत नाही तर शरीरात होणाऱ्या बदलांमुळे होतं हे पचन मंदावणं चवेमध्ये बदल दातांची समस्या किंवा एखाद्या अज्ञात आजाराचं लक्षण देखील असू शकतं भूक कमी लागल्याने पोषणाची कमतरता होऊ शकते ज्यामुळे स्नायू कमजोर होऊ लागतात इम्यून सिस्टम कमजोर पडतो आणि वय वाढण्याची प्रक्रिया जलद होते पण सगळ्यात मोठी चूक काय होते बरेच लोक असं विचार करतात की कमी खाणं म्हणजे आरोग्यासाठी चांगलं आहे पण हे खरं नाही जे, जे लोक कमी खातात ते अनेकदा अशा अन्नाची निवड करतात जे आवश्यक पोषण देत नाही याचा परिणाम अशक्तपणा येणे लागणे आणि पडण्याचा जास्त धोका चांगली भूक परत आणण्यासाठी काय करावं जर तुम्हाला वाटत असेल की तुमची भूक आधीसारखी राहिलेली नाही तर तुमच्या खाण्याच्या विविधतेकडे लक्ष द्या प्रोटीनने भरलेले पदार्थ खा जेणेकरून स्नायू मजबूत राहतील चांगली चरबी गुड फॅट्स मेंदूच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे जटिल कार्बोहायड्रेट्स तुम्हाला पूर्ण दिवस ऊर्जावान ठेवतात फळे भाज्या आणि नैसर्गिक प्रोटीनने समृद्ध आहारामुळे तुमचं ऊर्जा आणि इम्युनिटी दोन्ही वाढतील एक आणखी महत्वाची गोष्ट नियमितपणे अन्न घेण्याची सवय लावा शरीर एक ठराविक वेळापत्रकानुसार सर्वात चांगलं कार्य करतं आणि हे अन्नावरही लागू होतं जर शक्य असेल तर एकट जेवण टाळा जेव्हा आपण कुटुंब किंवा मित्रांसोबत बसून जेवतो तेव्हा खाण्यात रस वाढतो आणि आपलं शरीर अधिक चांगलं वाटतं चांगली भूक आरोग्य आणि दीर्घायुष्याचं एक महत्वाचं लक्षण आहे हे दाखवत की तुमचं शरीर अजूनही मजबूत आहे आणि पूर्ण ऊर्जा सोबत काम करत आहे पण एक आणखी गोष्ट आहे जी तुमच्या वयावर खोल परिणाम करते आणि ती म्हणजे तणाव तुम्ही निरीक्षण केलं आहे का की काही लोक वय वाढल्यानंतरही शांत आणि आनंदी स्वभावाचे राहतात तर काही नेहमी तणावात आणि त्रस्त दिसतात फार कमी लोकांना माहीत आहे की आपण तणाव कसा हाताळतो हे ठरवू शकत की आपण किती वर्ष जगू तणाव फक्त मानसिक समस्या नाही याचा थेट परिणाम शरीरावरही होतो जेव्हा आपण सतत तणावात राहतो तेव्हा शरीर कॉचे नावाचं हॉर्मोन सोडतं जे इम्युन सिस्टमला कमजोर करतं रक्तदाब वाढवतं आणि पेशींमध्ये वय वाढण्याची प्रक्रिया गतिमान करतं याचा अर्थ असा की जर तुम्ही नेहमी तणावात असता तर हृदयविकार स्त्रोक आणि स्मरणशक्ती कमजोर होण्याचा धोका वाढतो आता जरा विचार करा सध्या कोणत्या गोष्टी तुम्हाला सर्वाधिक त्रास देत आहेत तुम्ही भविष्याबद्दल चिंतेत असता का कुटुंब किंवा पैशांबद्दल तणावात असता समस्या या जीवनाचा भाग आहेत पण आपण त्यावर कसा प्रतिसाद देतो हेच ठरवतं की आपलं आरोग्य कसं असेल तणाव कमी करण्यासाठी काय करावं एक निश्चित दिनचर्या तयार करा जेव्हा तुमचा दिवस व्यवस्थित असतो तेव्हा मेंदूला शांती मिळते गंभीर श्वास घेण्याची सवय लावा दिवसातून काही वेळा हळूहळू आणि खोल श्वास घ्या यामुळे तणाव कमी होतो आणि मेंदू शांत राहतो छोट्या छोट्या आनंदी गोष्टींकडे लक्ष द्या ज्या गोष्टी तुम्हाला शांती देतात जसं की संगीत ऐकणं चालणं मित्रांशी गप्पा त्यांना तुमच्या दिनचर्येचा भाग बनवा जर तणावावर नियंत्रण ठेवलं नाही तर तो तुमच्या आयुष्याची वर्ष काढून घेऊ शकतो पण एक गोष्ट आहे जी तुमच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी सर्वात जास्त फायदेशीर ठरू शकते तुमचे नाते आणि सामाजिक जोडणी आणि हेच पुढचं मोठं रहस्य आहे आता जरा विचार करा अलीकडे तुम्ही कुणाशी बोललात तुमच्याकडे असा कोणी आहे का ज्याच्याशी तुम्ही तुमच्या चिंता आनंद किंवा फक्त काही क्षणांची शांती शेअर करू शकता की तुम्हाला असं वाटतं की काळानुसार संवाद कमी होत चालला आहे आणि लोक दूर जात आहेत पासष्ट वर्षांच्या वयानंतर एकटेपणा आरोग्यासाठी सर्वात धोकादायक गोष्टींपैकी एक आहे आणि हे फक्त एकटं वाटण्याबद्दल नाही तर याचा परिणाम शरीर आणि मेंदू दोघांवर होतो संशोधनातून सिद्ध झालं आहे की ज्या लोकांचे सामाजिक संबंध कमी असतात त्यांच्यात हृदयरोग नैराश्य आणि मेंदूची कमजोरी कॉग्नेटिव्ह डिक्लाइन याचा धोका जास्त असतो असं होतं कारण सामाजिक संवाद मेंदूला सक्रिय ठेवतो इम्युन सिस्टमला बळकट करतो आणि तणाव कमी करतो जर तुम्हाला असं वाटत असेल की गेल्या काही वर्षांत तुमचे नाते कमजोर झाले आहेत तर हे स्वाभाविक आहे वेळेनुसार आपली दिनचर्या बदलते मुलं त्यांच्या आयुष्यात व्यस्त होतात आणि काही मित्र दूर जातात पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही एकटे पण स्वीकारावं उलट पक्षी योग्य वेळ आहे सध्याच्या नात्यांना मजबूत करण्याचा आणि नव्या नात्यांची सुरुवात करण्याचा सामाजिकदृष्ट्या सक्रिय कसं राहावं छोट्या छोट्या गोष्टीही मोठा परिणाम करू शकतात तुमच्या शेजाऱ्यांशी नमस्कार चमत्कार करा बाजारात कोणाशी दोन चार शब्द बोला जुन्या मित्रांना फोन करा आणि त्यांची विचारपूस करा जर कुटुंबातील लोक जवळ असतील तर नियमितपणे त्यांना भेटा किंवा त्यांच्याशी बोला अगदी इतक्यासाठी का असे ना की त्यांचा दिवस कसा गेला ही छोटी छोटी संभाषण परिणाम करू शकतात नवे मित्र बनवणं शक्य आहे का नक्कीच नवमैत्री करायला कधीच उशीर होत नाही फेरफटका मारा कदाचित तुम्हाला तिथे एखादा असा कोणी भेटेल जो तुमच्यासारखाच विचार करणारा असेल एखाद्या कम्युनिटी ग्रुपमध्ये किंवा क्लबमध्ये सामील व्हा धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमांमध्ये भाग घ्या सामाजिक संबंध हे फक्त एकटेपणापासून वाचण्यासाठी नसतात ते, ते तुमचं आयुष्य दीर्घ आणि चांगलं बनवण्यासाठी मदत करतात माणूस एकटा जगण्यासाठी बनलेला नाही आणि जितकी तुमची नाती मजबूत असतील तितकंच तुमचं आरोग्य चांगलं असेल आता जेव्हा तुम्ही हे सात संकेत समजून घेतले आहेत तेव्हा थोडं थांबा आणि विचार करा तुम्ही यांपैकी कुठलाही संकेत तुमच्या शरीरात जाणवला आहे का तुमची चाल संथ झाली आहे का तुमची पकड अजूनही मजबूत आहे का तुम्हाला नीट झोप लागते का या गोष्टीच ठरवतील की येणारी वर्ष तुम्ही ऊर्जा आणि आत्मनिर्भरतेसह घालवाल की मर्यादांमध्ये अडकून पडाल चांगली बातमी म्हणजे याने काही फरक पडत नाही की आज तुमचं आरोग्य कसं आहे नेहमीच काही ना काही सुधारता येऊ शकतं तुमचं शरीर अफलातून रिकव्हरी क्षमता ठेवतं आणि जितकं लवकर तुम्ही या संकेतांकडे लक्ष द्याल तितकं चांगलं परिणाम मिळेल तर मला सांगा या सात संकेतांपैकी तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा कोणता वाटला आणि तुम्ही सर्वात आधी कुठली गोष्ट सुधारू इच्छिता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे खाली कमेंट करा आणि मला सांगा जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर ती तुमच्या कुटुंबई आणि मित्रांसोबत शेअर करा कारण कदाचित त्यांनाही हे जाणून त्यांचं आरोग्य सुधारता येईल आणि जर तुम्हाला अशीच आणखी उपयुक्त माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नोटिफिकेशन ऑन करा आगामी व्हिडिओमध्ये मी तुमचं आयुष्य सुधारण्यासारख्या आणखी महत्वाच्या विषयांवर बोलणार आहे तुमचा धन्यवाद पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया